नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. kolhapur जिल्ह्यातील श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित बालसंस्कार केंद्र हातकणंगले येथे आदरणीय नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनाने भारतीय संस्कृती जोपासताना रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मंत्रस्तोत्र म्हणत सर्वांनी राखी बांधून झाडांचे संरक्षण करतो अशी प्रतिज्ञा घेतली. रक्षाबंधनविषयी बालसंस्कार व गर्भसंस्कारच्या प्रमुख rekha gharge यांच्या मार्गदर्शनाखाली युवा प्रतिनिधी अपूर्वा कुलकर्णी, तनू पाटील, मयुरी माळी, मयुरी जांभळे, समृद्धी डाके आदींनी 18 विभागाचे चालणारे कार्य सांगितले. वेगवेगळी वेशभूषा करून मुले मुली यामध्ये सहभागी झाले होते. ग्राम अभियान अंतर्गत वृक्षारोपण करणे यासह झाडांना राखी बांधणे, आश्रमशाळेत रक्षाबंधन असे विविध उपक्रम पार पडले. जवळपास वर्ष श्री स्वामी समर्थ केंद्राचे कार्य हातकणंगलेत सुरू आहे. वर्षातून 2 वेळा गुरुचरित्र पारायणाचे आयोजन करण्यात येते. श्रावण महिन्यात महादेवाला रुद्राभिषेक असे धार्मिक कार्यक्रम राबविण्यात येतात. दीपावलीला फराळ, कपडे, दिवाळी साहित्य वाटप करण्यात येतात. असे विविध उपक्रम वर्षभर श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित शाखा हातकणंगले सेवा मार्गातून राबविण्यात येतात. सेवेकरी नागरिकांसह पालकांचा भरपूर प्रतिसाद प्रत्येक उपक्रमास मिळत असतो. यावेळी सर्व बालसंस्कार मुले मुली, युवा प्रतिनिधी, सेवेकरी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा त्रिवार मुजरा. सर्वांच्या हृदयस्थानी विराजमान परमपूज्य गुरुमाऊलींना माझा त्रिवार मुजरा. 80% समाजकार्य, 20% अध्यात्म तळागाळापर्यंत पोहोचवणारे आमचे आदरणीय तिन्ही गुरुपुत्रांना माझं त्रिवार अभिनंदन. उपस्थित सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. 18 ऑगस्ट 2024 रक्षाबंधनचा कार्यक्रम बालसंस्कार मार्फत आज घेण्यात आला. तर रक्षाबंधनमध्ये मुलांनी मुलींची रक्षा कशी करायची आणि मुलींनी मुलांची रक्षा कशी करायची ह्याचं मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर मुलांना शालेय उपयोगी वस्तू अशा मुलांना गिफ्ट देण्यात आली. स्वच्छतेबद्दल मुलांना माहिती सांगण्यात आली. पर्यावरण विषयीबद्दल माहिती सांगण्यात आली आणि एक बालसंस्कारच्या माध्यमातून पालकांच्यापर्यंत किंवा समाजापर्यंत एक भारतीय संस्कृती वेशभूषा तीही आमच्या बालसंस्कारच्या मुलांनी करून आली होती. त्याचबरोबर उपस्थित नगरपंचायतले नगरसेवक, पालक, विद्यार्थी, शिक्षक, परत युवा प्रतिनिधी अशा सगळ्याच उपस्थित होत्या. आणि आज बालसंस्कारला जवळजवळ 151पर्यंत मुलं मुली उपस्थित होत्या. त्यामध्ये पोलीस, वकील, जज, डॉक्टर, राधा आणि कृष्ण असे आमचे विद्यार्थी म्हणजे आमचे बालसंस्कार सेवेकरी बनलेले होते. आणि त्या माध्यमातून समाजापुढे एक आदर्श दाखवण्याचं कार्य आमच्या बालसंस्कारच्या युवा प्रतिनिधींनी केले. त्याचबरोबर 18 विभागाची रांगोळी, त्यातून 18 विभाग आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातून काय काय चालू असते किंवा 18 विभाग कसे आचरणात आणले जातात किंवा 18 विभागाचं महत्त्व हे त्या आमच्या युवा प्रतिनिधीने त्या मुलांच्या समोर, पालकांच्या समोर सांगितलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र हातकणंगले बालसंस्कार केंद्रामार्फत आज इथे आपण रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. तर आपला हा बालसंस्कार केंद्र श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र इथे 29 डिसेंबर 2013पासून आज तागायत आपण विठ्ठल मंदिरामध्ये आपण घेत आहोत. साप्ताहिक आरती आपली शुक्रवारी असते.
श्री स्वामी समर्थ हातकणंगले, स्वामी समर्थ केंद्र हातकणंगले. तर इथं दर रविवारी हा मुलांसाठी बालसंस्कार वर्ग सुरू आहे आणि आमची बरीच मुलं ह्या संस्कार वर्गात येतात आणि त्यांच्यात खूपच फरक पडलेला आहे. ती बरंच स्तोत्र वगैरे म्हणतात, आणखीन मुलांच्यावर चांगले संस्कार झालेले आहेत हे आम्हाला दिसतंय त्यांच्या कृतीतून आणि बरंच चांगलं काही इथं शिकवलं जातं आहे. तर ते मुलं घरात येऊन परत दाखवतात कसं कसं काय काय शिकवतात ते. रोज आईवडिलांचा नमस्कार करणं हे तर मुलांचा आता नित्यक्रमाचंच बनलेलं आहे. रोज नमस्कार केल्याशिवाय ती मुलं बाहेर पडत नाही आहेत आणि त्यांनाही खूप छान वाटतं आहे. तर आणि दर शुक्रवारची आरती वगैरे, आरतीलासुद्धा मुलांना यायचं असतं किंवा इथं दर शुक्रवारीसुद्धा मार्गदर्शन भरपूर छान करतात. त्यामुळं ह्या केंद्रात येणं फारच सगळ्यांनाच आवडतं आहे आणि सगळ्यांनी यावं असं आम्हाला वाटतं आहे.